लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने देशाच्या राजकारणातील समीकरणे कमालीची बदललेली आहेत. उत्तर प्रदेशमध्ये congress च्या जोडीने समाजवादी पक्षाने 37 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रीय राजकारणात akhilesh yadav यांच्या राजकारणाला कमालीचं महत्त्व प्राप्त झालंय. उत्तर प्रदेशमध्ये मिळालेल्या यशामुळे समाजवादी पक्षाच्या स्थानिक शाखांना देखील आत्मविश्वास आलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत प्रत्येक राज्यात समाजवादी पक्षाकडून आपला वाटा मागितला जाईल अशी चिन्हे स्पष्टपणे दिसून येत आहे. महाराष्ट्रात तशी सुरुवात समाजवादी पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी केली आहे. त्यामुळे 3 प्रमुख पक्षांच्या महाविकास आघाडीत चौथा भिडू उतरल्याची चिन्हे राजकारणाच्या पटावर दिसून येत आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत india aaghadi आम्हाला सन्मानजनक जागा देईल अशी अपेक्षा आहे, असं सांगत समाजवादी पक्षाने विधानसभेचं रणशिंग फुंकलं आहे. समाजवादी पक्षाच्या नवनियुक्त खासदारांचा सन्मान करण्यासाठी मुंबई येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमातूनच आगामी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ देखील फोडण्यात आलाय. समाजवादी पक्षांच्या खासदारांनी मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर आणि मणिभवन गांधी संग्रहालयाला देखील भेट दिली. या सन्मान सोहळ्यातून समाजवादी पक्षाने आपली भूमिका प्रथमच मांडली आहे. महाविकास आघाडीकडून समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्याचा आरोप भिवंडी पूर्वचे समाजवादी पक्षाचे आमदार rais sheikh यांनी केलाय. आमचे 10 आमदार निवडून येऊ शकतात, विधानसभेसाठी सन्मानजनक जागा वाटप हवे, असंही यावेळी बोलताना आमदार rais sheikh म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रात पक्षाचं मनोबल वाढलं आहे. उत्तर भारतीयांना कोणीही आव्हान देऊ नये, अन्यथा आम्ही जशास तसं उत्तर देऊ, असं सांगत आझमींनी एल्गार केलाय. समाजवादी पक्षाच्या पाठिंब्याशिवाय केंद्रात india आघाडीचं सरकार बनू शकत नाही, असे समाजवादी पक्षाचे खासदार अवधेश प्रसाद यांनी नमूद केलंय. महाराष्ट्रातील समाजवादी पक्षात उत्तर भारतातील नेत्यांचा अधिक भरणा आहे. त्यातील abuazmi आणि rais sheikh असे 2 मुस्लिम आमदार आहेत. उत्तर प्रदेशमधून मुंबईत स्थलांतर केलेले नागरिक समाजवादी पक्षाच्या पाठीशी राहतात असा आजवरचा अनुभव आहे. पश्चिम उपनगरे तसेच मानखुर्द, शिवाजीनगर, भिवंडी परिसरात या नागरिकांचं प्राबल्य आहे. मुंबईतून अन्य शहरात स्थलांतरित झालेले उत्तर भारतीय देखील समाजवादी पक्षाला प्राधान्य देतात. त्यामुळे या परिसरात समाजवादी पक्षाची चांगली ताकद आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाज बहुल असलेल्या भागात महाविकास आघाडीला प्रचंड मतदान झाल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यावा असा एक प्रवाह होता, मात्र त्यावर तोडगा काढला जाऊ लागला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढली.
MIM पक्षाने छत्रपती संभाजीनगर वगळता अन्य ठिकाणी उमेदवार दिलेला नाही. समाजवादी पक्षाचा उमेदवारही रिंगणात नव्हता. शेतकरी कामगार पक्षाने uddhav thackey गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता. सध्या महाविकास आघाडीच्या congress, sharad pawar राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना या पक्षात जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीत मदत केलेल्या पक्षांच्या मदतीची परतफेड करण्याचं आव्हान देखील महाविकास आघाडीसमोर आहे. छोट्या पक्षांच्या मागण्या वाढल्यास महाविकास आघाडीचे नेते त्यावर कसा तोडगा काढणार यावर निकालांचं भवितव्य अवलंबून असणार आहे.